नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय मोठी बातमी, अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील आग प्रकरणातली ही मोठी बातमी आहे. या आग प्रकरणात आयसीयूतील आगीत चौदा जणांचा बळी गेला होता आणि त्याच प्रकरणी शल्यचिकित्सक डॉक्टर सुनील पोखरण यांचं निलंबन रद्द करण्यात आलंय. राज्यपाल bhagat singh koshyari यांनी त्यांचं हे निलंबन रद्द केलेलं आहे. विशेष अधिकार वापरून राज्यपालांकडून डॉक्टरांचं निलंबन रद्द करण्यात आलंय. राज्य सरकारनं खरं तर त्यांच्यावर कारवाई केली होती, मात्र राज्य सरकारची कारवाई राज्यपालांकडून रद्द करण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील आग प्रकरणातली ही मोठी बातमी. राज्यपाल bhagat singh koshyari यांनी डॉक्टर सुनील पोखरण यांचं निलंबन रद्द केलेलं आहे. राज्य सरकारची कारवाई राज्यपालांकडून रद्द करण्यात आली आहे. या आयसीयू मध्ये आगीत चौदा जणांचा बळी गेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर कारवाई करण्यात आली होती. राज्य सरकारनं ही कारवाई केली होती. डॉक्टर सुनील पोखरण यांचं निलंबन केलं होतं, मात्र राज्य सरकारची ही कारवाई राज्यपालांकडून रद्द करण्यात आलेली आहे. विशेष अधिकार वापरून राज्यपालांनी त्यांचं निलंबन हे रद्द केलेलं आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील आग प्रकरणी आयसीयू मध्ये आगीत चौदा जणांचा बळी गेला होता. त्यामुळे शल्यचिकित्सक डॉक्टर सुनील पोखरण यांचं राज्य सरकारनं निलंबन केलं होतं, मात्र आता विशेष अधिकार वापरून राज्यपालांनी त्यांचं निलंबन रद्द केलेलं आहे. राज्यपाल bhagat singh koshyari यांनी डॉक्टरांचं निलंबन रद्द केलेलं आहे. विशेष अधिकार वापरून राज्यपालांकडून हे निलंबन रद्द करण्यात आलेलं आहे. सरकारनं केलेली कारवाई ही राज्यपालांकडून रद्द करण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. खरं तर हे प्रकरण खूप गाजलं होतं. अहमदनगर जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि या आगीमध्येच आयसीयू मधील चौदा जणांचा बळी गेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं ही मोठी कारवाई केली होती. शल्यचिकित्सक डॉक्टर सुनील पोखरण यांचं निलंबन केलं होतं, मात्र त्यांचं निलंबन हे राज्यपालांकडून रद्द करण्यात आलेलं आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. साहेबराव, खरं तर राज्य सरकारनं मोठी कारवाई केली होती या डॉक्टरांवर, मात्र आता ती कारवाई रद्द करण्यात आलेली आहे. डॉक्टरांचं निलंबन रद्द करण्यात आलंय, काय अपडेट?
सहा नोव्हेंबरला Ahmednagar च्या शासकीय रुग्णालयाच्या आयसीयू मध्ये कोविड वार्डच्या ठिकाणी आग लागली होती. त्या अग्निकांडामध्ये सात अकरा लोकांचा बळी गेला होता, तर तीन जण गंभीरपणे जखमी झाले होते. या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी म्हणून सुनील डॉक्टर सुनील पोखरणा हे शल्यचिकित्सक होते, यांना निलंबन करण्यात आलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्यावरती अटक अटकही केली होती, परंतु खूप दिवसांनी अटक झाली. या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यापासून सुनील पोखरणांना कोणीतरी वाचवतंय असं सामोरे येत होतं, कारण ज्याप्रमाणे पोलिसांनी कारवाई केली, पोलिसांनी फर्स्ट टाइम असंच बोललो होतं की यांची तपासणी गरज नाही म्हणून याच्यावरती त्यांना जामीन भेटला होता. नंतरच्या काळामध्ये सुनील पोखरणा यांना तात्पुरती अटक झाली. पाच मिनिटांपूर्वी ते पोलीस स्टेशनमध्ये ते जबाब घेतला आणि त्यांना सोडून देण्यात आलं होतं. त्याची शर्त अशी होती की त्यांना पूर्वी जामीन भेटलेला आहे. या सगळ्या प्रकरणाचा अनेकदा उहापोह आला. याच्यामध्ये दोन वेळा याच्यामध्ये जे समितीचे गठीत केली होती या सगळ्या प्रकरणात चौकशी करण्यासाठी, त्या समितीनं पहिला अहवाल जो राजेश टोपेंना पाठवला होता त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती. त्यानंतर राजेश टोपेंनी हा अहवाल पुन्हा एकदा खाली पाठवला, त्याच्यावरती त्यांना प्रथम दर्शनी दोषी आलं आलं होतं, त्यामुळे त्यांना थोडी कारवाई आली. परंतु ह्या सगळ्या कार्यामध्ये कोणत्यावरती ठोस कारवाई कुठे झाली नाही, कारण यापूर्वी याच्यामध्ये पाच लोकांना जी अटक झाली होती त्यांना जवळ चार चार पाच पाच दिवस कोठडी भेटली होती, तर त्यानंतर त्यांना जामीन झाला होता. या सगळ्या प्रकरणामध्ये dr sunil pokharna यांनी राज्यपालांकडे अर्ज दाखल केला होता आणि राज्यपालांनी आपले विशेष अधिकार वापरून dr sunil pokharna यांना पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यातील शिरूरमध्ये त्यांची नियुक्ती केली आहे आणि पूर्वीचं निलंबन हे रद्द केलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मनसे आणि शिवसेना आता काय भूमिका घेते हे पाहावे लागेल, परंतु याच्यामध्ये थोडं नैराश्याचं वातावरण आहे. कारण ज्या लोकांशी आपण बोललो की त्यांच्यावरती त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये जबाबदार असताना सुद्धा निलंबन मागं घेतलं हे थोडं चुकीचं झालेलं आहे, असं काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. आता या सगळ्या प्रकरणावरती पुढे काय प्रतिक्रिया उमटतं हे पाहावं लागेल.
हम्म
खरं तर त्या लोक याच्यामध्ये मयत झाले आहे, त्यांना खऱ्या अर्थाने न्याय कधी मिळणार हा एक प्रश्न आहे. कारण या अहवालामध्ये कुणालाही दोषी धरण्यात आलेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार याच्यामध्ये एसी मध्ये स्फोट झाला असा एक अहवाल त्याच्यामध्ये टिप्पणी आहे, त्यामुळे त्याच्या या सगळ्या प्रकरणाला क्लीन चिट देण्याचा एक या सगळ्या प्रकरणामध्ये लोकांचं मनशा आहे का हे पाहावं लागेल. आणि dr sunil pokharna किंवा ह्या जर एखादा सुनील पोखरणा जे आहे ते जिल्हा शल्य चिकित्सक होते, या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्या दवाखान्याची जबाबदारी त्यांच्यावर असते.
हम्म
वेळोवेळी अग्निशामक दलाच्या लोकांनी यांना सांगितलं होतं, लेखी पत्रे पाठवले होते की तुम्ही कारवाई करा, परंतु कारवाई केली नाही.
बरं हम्म
आणि अशा प्रकरणामध्ये ह्या सुनील पोखरणा हे दोषी असतात.
निश्चितच साहेबराव, याबाबत अधिक काही अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय राज्यपाल आणि सरकारमध्ये पुन्हा एकदा संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत, कारण सरकारची कारवाई राज्यपालांकडून रद्द करण्यात आलेली आहे.